आपण पाहत आहात A STAR NEWS CHANNEL आणि हे आहेत आजच्या ठळक बातम्या.
जिंतूर परभणी महामार्गावर एसटी बस आणि लोडिंग वाहनाचा भीषण अपघात. जिंतूर परभणी महामार्गावरील चांदस शिवारात आज दिनांक 11 सप्टेंबर गुरुवार रोजी दुपारी एसटी बस आणि लोडिंग वाहनाची समोरासमोर जोरदार धडक झाली. या अपघातात दोन्ही वाहनांचे मोठे नुकसान झाले. मात्र सुदैवाने कोणतीही जीवितहानी झाली नाही. एसटी बसमधील सर्व 29 प्रवासी सुखरूप असून त्यांना पुढील उपचारासाठी बोरी येथील ग्रामीण रुग्णालयात दाखल करण्यात आले आहे. परभणीच्या दिशेने जात असलेल्या MH 14 MH 1959 या क्रमांकाच्या एसटी बसची आणि MH 15 CK 7910 क्रमांकाच्या लोडिंग वाहनाची अचानक समोरासमोर धडक झाली. ही धडक इतकी जोरदार होती की दोन्ही वाहनांचे मोठे नुकसान झाले. लोडिंग वाहनाचे चालक गजानन आव्हाड तसेच पिकेश्वर वाघमारे आणि रावसाहेब वाघमारे हे तिघे होते, अशी माहिती मिळाली. अपघाताची माहिती मिळताच परिसरातील नागरिक, पोलीस आणि रुग्णवाहिका तत्काळ घटनास्थळी दाखल झाल्या. पोलिसांनी तातडीने पाहणी करून जखमींना मदत केली. बसमधील सर्व 29 प्रवाशांना किरकोळ दुखापती झाल्या असून काळजी म्हणून त्यांना बोरी येथील ग्रामीण रुग्णालयात तपासणीसाठी पाठवण्यात आले होते. या घटनेमुळे महामार्गावरील वाहतूक काही काळासाठी ठप्प झाली होती. पोलिसांनी क्रेनच्या मदतीने अपघातग्रस्त वाहने बाजूला करून वाहतूक सुरळीत केली. या प्रकरणी गुन्हा दाखल करण्यात आला असून पुढील तपास सुरू आहे. घटनेची माहिती मिळताच महामार्ग पोलीस उपनिरीक्षक गणेश सरनाईक, पोलीस शिपाई गिराम आणि पोलीस हवालदार सय्यद शाकीर यांनी घटनास्थळी उपस्थित राहून परिस्थिती हाताळली. बंजारा आरक्षण संघर्ष समितीच्या वतीने आमरण उपोषण. मराठवाड्यातील बंजारा समाजाला हैदराबाद गॅझेटियर 1920च्या आधारे अनुसूचित जमाती प्रवर्गातील ST आरक्षणाचा दर्जा देण्याची मागणी बंजारा लमानी ST आरक्षण संघर्ष समिती मराठवाडातर्फे आज दिनांक 11 सप्टेंबर गुरुवार रोजी आमरण उपोषण सुरू केले असून आज सुरू करण्यात आलेल्या उपोषणात सांगण्यात आले आहे की मराठवाडा हा प्रदेश सन 1948पर्यंत निजामशाहीत होता. त्या काळातील हैदराबाद स्टेट गॅझेटियर 1920मध्ये लंबाडा, बंजारा, लमानी, सुगडी समाजाचा स्पष्ट उल्लेख अनुसूचित जमाती म्हणून करण्यात आला आहे. परंतु 1956मध्ये मराठवाडा महाराष्ट्रात समावेश झाल्यानंतर या समाजाला OBC NTA प्रवर्गात टाकण्यात आले. दरम्यान आंध्र प्रदेश व तेलंगणात याच गॅझेटरचा आधार घेत या समाजाला ST प्रवर्गात समावेश करण्यात आले आहे. अलीकडेच मराठा समाजाला शासनाने 2 सप्टेंबर 2025 रोजीच्या निर्णयान्वये हैदराबाद गॅझेटरच्या आधारे आरक्षणाचा मार्ग खुला केला आहे. त्यामुळे बंजारा लमानी समाजालाही त्याच गॅझेटरचा आधार घेऊन अनुसूचित जमाती आरक्षणाचा लाभ द्यावा, अशी मागणी उपोषणकर्ते दशरथ राठोड यांनी केली आहे. उपोषणाला राजेश जाधव, नंदा राठोड, कार्तिक चव्हाण, कैलास चव्हाण, शुभम जाधव, गणेश चव्हाण, राजूदास पवार, किरण राठोड, KD Chavan आदींनी पाठिंबा दिला आहे. सोन्याचे दागिने घेऊन पसार झालेल्या नवविवाहिताविरुद्ध मानवत पोलीस ठाण्यात गुन्हा दाखल. लग्न झाल्यानंतर मला येथे करमत नाही असे म्हणून अंगावरील सोने घेऊन गेलेली विवाहिता परत आलीच नाही. चौकशी केल्यावर सदर तरुणीचे यापूर्वी देखील लग्न ठरले होते असे समजले. विश्वासघात तसेच फसवणूक केल्याप्रकरणी 10 सप्टेंबर रोजी पीडित तरुणाच्या तक्रारीवरून मानवत पोलीस ठाण्यात गुन्हा दाखल करण्यात आला आहे. मानवत तालुक्यातील वजूर बुर्द येथील 27 वर्षीय तरुणाने याबाबत तक्रार दिली आहे की लग्नासाठी मुलगी मिळत नसल्यामुळे तरुणाच्या वडिलांनी 4 लाख रुपये मुलीच्या वडिलांना दिले. मुलीच्या अंगावर 2 तोळे सोने घालून बुलढाणा जिल्ह्यातील एका मुलीसोबत मध्यस्थामार्फत मे 2025मध्ये लग्न लावले. लग्नानंतर विवाहिता काही दिवस मुलाकडे राहिली. त्यानंतर मला येथे करमत नाही असे म्हणत अंगावरील सोने घेऊन विवाहिता निघून गेली. ती परत आलीच नाही. पीडित तरुण व त्याच्या नातेवाईकांनी याबाबत बुलढाणा जिल्ह्यात जाऊन चौकशी केली असता मुलीच्या वडिलांना दिलेले 4 लाख दागिने परत मागितले, मात्र त्यांनी ते देण्यास नकार दिला. सदर मुलीचे यापूर्वी लग्न ठरल्याचे पत्रिका तरुणाला दिसून आल्या. संबंधितांनी फिर्यादी प्रमाणे इतरांनी फसविले अशी शक्यता आहे. या प्रकरणी साक्षी सुरवसे, सीमा सुरवसे, राजू सुरवसे, नूतन खंदारे यांच्याविरुद्ध मानवत पोलीस ठाण्यात गुन्हा दाखल करण्यात आला आहे. घटनेचा अधिक तपास मानवत पोलीस ठाण्याचे पोलीस उपनिरीक्षक घोरपडे करत आहे. गोहेगाव शाळेत नव्याने रुजू झालेल्या शिक्षकांच्या बदलीसाठी ग्रामस्थांचे एल्गार. सेलू तालुक्यातील गोहेगाव येथील जिल्हा परिषद शाळेतील शिक्षक धामणगावे व बोरगावकर यांची अचानक बदली झाल्यामुळे गोहेगाव येथील पहिली ते पाचवीतील सर्व विद्यार्थी व शालेय शिक्षण समिती, ग्रामपंचायत, पालक व सर्व गावकरी यांनी नव्याने रुजू झालेल्या शिक्षक दिवटे SA हे मनोरुग्ण आहेत व भांडे BS हे मद्यपान करून आल्यामुळे त्यांचा विरोध करत शाळेवर विद्यार्थ्यासह सर्व गावकरी यांनी 9 सप्टेंबर मंगळवार रोजी बहिष्कार टाकला आहे. सर्व विद्यार्थी व गावकरी यांच्यासह नवीन रुजू असलेले शिक्षक हे जोपर्यंत त्यांची बदली करण्यात येत नाही तोपर्यंत सर्व विद्यार्थ्यासह शालेय शिक्षण समिती, ग्रामपंचायत, पालक व गावकरी सर्व येत्या 5 दिवसात त्यांची बदली न झाल्यास सेलू तहसील कार्यालयासमोर विद्यार्थ्यासह आमरण उपोषण करण्यात येणार असल्याचे निवेदनात नमूद करण्यात आले. सदर निवेदन आज दिनांक 11 सप्टेंबर गुरुवार रोजी गोहेगाव येथे उपशिक्षणाधिकारी परभणी गजानन वाघमारे, सेलू येथील मनोज चव्हाण गटशिक्षण तालुका अधिकारी व रवडगाव येथील केंद्र प्रमुख शेख नूर हे आले असता त्यांच्याकडे निवेदन सादर करण्यात आले. दिलेल्या निवेदनावर नबाजी गटकड, संभाजी चालके, अर्जुन गटकड, गजानन गोरे, शिवाजी गोरे यांच्यासह आदींच्या स्वाक्षऱ्या आहे. मुस्लिम समाजाच्या समस्या सोडविण्याची अल्पसंख्याक आयुक्ताकडे मागणी. मुस्लिम समाजाच्या शैक्षणिक, आर्थिक, सामाजिक, सांस्कृतिक, राजकीय मागासलेपणापण दूर करण्यासाठी व समाजाच्या सर्वांगीण विकासासाठी त्यांच्या महत्त्वपूर्ण समस्या व मागण्याचे निवेदन अल्पसंख्याक आयुक्त औरंगाबाद प्रतिभा इंगळे यांना सेलू येथील सामाजिक कार्यकर्ते शेख महमूद सर यांनी दिले आहे. निवेदनात नमूद करण्यात आले आहे की केंद्र व राज्य सरकार यांनी मुस्लिम समाजाच्या मागासलेल्यापणाचा अभ्यास करण्यासाठी गठीत केलेले रंगनाथ मिश्रा आयोग, सच्चर समिती, महमूदुर रहमान समिती यांच्या अहवालाने विविध क्षेत्रात या समाजाचे मागासलेपण सिद्ध झाले आहे. मुस्लिम समाजाचे मागासलेपण दूर करण्यासाठी मुस्लिम समाजाला विशेष मागासवर्ग घोषित करून सर्व क्षेत्रामध्ये 10% आरक्षण देण्यात यावे. 2014मध्ये तत्कालीन शासनाने अध्यादेशाद्वारे घोषित केलेल्या व माजी उच्च न्यायालय शैक्षणिक क्षेत्रात मान्य केलेले 5% आरक्षण कायदा पारित करून ताबडतोब लागू करावे. राज्य शासनाने घोषित करून डब्यात ठेवलेले अल्पसंख्याक संशोधन व प्रशिक्षण संस्था सारथी आरटी बाटीच्या धर्तीवर भरघोस निधी देऊन पूर्ण क्षमतेने कार्यान्वित करण्यात यावी. मुस्लिम समाजातील विद्यार्थ्यांना वैद्यकीय, अभियांत्रिकी व इतर व्यावसायिक शिक्षणासाठी शैक्षणिक फीच्या 50% फी सवलत शिष्यवृत्ती योजनामार्फत देण्यात यावी. मागासवर्गीय सहकारी संस्थांच्या धर्तीवर अल्पसंख्याक सहकारी संस्था स्थापन करण्यासाठी कायदा करण्यात यावा. प्रत्येक तालुक्याच्या ठिकाणी उर्दू घर व सांस्कृतिक सभागृह उभारण्यात यावे. न्यायमूर्ती रंगनाथ मिश्रा आयोग, सच्चर समिती, महमूदुर रहमान समिती यांच्या अहवालातील शिफारशींची अंमलबजावणी करण्यात यावी. तत्कालीन प्रधानमंत्री मनमोहन सिंग यांनी अल्पसंख्याक समाजाच्या विकासासाठी सुरू केलेली 15 कलमी योजना पूर्ण क्षमतेने कार्यान्वित करून त्याची अंमलबजावणी करण्यात यावी, अशी मागणी करण्यात आली.
बच्चू कडू यांची पिंगळी येथे होणाऱ्या सभेची जय्यत तयारी. प्रहार जनशक्ती पक्षाचे अध्यक्ष बच्चूभाऊ कडू हे 14 सप्टेंबर रोजी परभणी जिल्ह्याच्या दौऱ्यावर येत असून या दौऱ्यादरम्यान ते परभणी तालुक्यातील पिंगळी, सेलू तालुक्यातील बालूर व सोनपेठ तालुक्यातील नरवाडी येथे शेतकरी, शेतमजूर, मेंढपाळ हक्क सभा घेणार आहेत. यात प्रामुख्याने सरसकट कर्जमाफी, शेतमालाला हमीभाव, घरकुलाला ग्रामीण व शहरी भागासाठी एक समान निकष लावून 5 लाख रुपये अनुदान देणे, नांदेड जालना समृद्धी महामार्ग व शक्तिपीठ महामार्गाला शेतकऱ्यांचा विरोध असल्याने जमिनीचे सक्तीने हस्तांतरण करू नये, यासह दिव्यांगांना 6,000 रुपये मानधन व ग्रामपंचायत कर्मचाऱ्यांना वेतन श्रेणी यासारखे विषय आहेत. 14 सप्टेंबर रोजी सकाळी 9 वाजता पिंगळी बाजार येथील गोकुळनाथ मंदिर सभागृहात होणाऱ्या बच्चूभाऊ कडू यांच्या सभेची माहिती देण्यासाठी प्रहार जनशक्ती पक्षाचे पदाधिकारी व कार्यकर्ते ग्रामीण भागाचा दौरा करून शेतकरी, शेतमजूर, मेंढपाळ व दिव्यांगांना या हक्क सभेचे निमंत्रण देण्यासाठी ग्रामीण भागात बैठका घेत आहे. आज दिनांक 11 सप्टेंबर गुरुवार रोजी परभणी तालुक्यातील मिरखेल, इस्माईलपूर, गणपूर, ममदापूर, पिंपरी देशमुख, बाभळी व उकडत या गावात जाऊन बैठका घेऊन निमंत्रण देण्यात आले. जोरदार पाऊस सुरू असतानाही या बैठकांना शेतकरी, शेतमजूर, मेंढपाळ, दिव्यांग, निराधार व ग्रामपंचायत कर्मचाऱ्यांची मोठ्या संख्येने उपस्थिती लावली होती. यावेळी प्रहार जनशक्ती पक्षाचे जिल्हाप्रमुख शिवलिंग बोधने, रामेश्वर जाधव, रामेश्वर पुरी, केशव जाधव, उद्धव गरुड, वैभव संघई, शंकर दामोदर, सूर्यकांत आगलावे यांची उपस्थिती होती. नवजात अर्भक प्रकरणी मातेसह एकाला ताब्यात. गंगाखेड तालुक्यातील सायडा येथे नालीत मृत अवस्थेत सापडलेल्या नवजात अर्भक प्रकरणाचा गंगाखेड पोलिसांनी उलगडा केला आहे. मातेसह तिच्या प्रियकराला 10 सप्टेंबर बुधवार रोजी सायंकाळी अटक करण्यात आली. गंगाखेड तालुक्यातील सायडा येथील दौलत कांबळे यांच्या घराजवळील नालीत 4 सप्टेंबर रोजी सकाळी 8च्या सुमारास नवजात अर्भक मृत अवस्थेत सापडले होते. या प्रकरणात पोलीस पाटील गोविंद सूर्यवंशी यांच्या फिर्यादीवरून गंगाखेड पोलीस ठाण्यात अज्ञात माता पित्यावर गुन्हा नोंद झाला होता. सहाय्यक पोलीस निरीक्षक सिद्धार्थ इंगळे यांनी तपास करत 3 ते 4 सप्टेंबर या रात्री गावात आलेल्या एका संशयित ऑटोचा शोध घेत त्याचा माग काढला. तपासादरम्यान सहाय्यक पोलीस निरीक्षक इंगळे यांची बदली झाली. पुढील तपास सहाय्यक पोलीस निरीक्षक शिवाजी शिंगणवाड, स्नेहल जिंकलवाड, चंद्रप्रकाश कांबळे यांनी केला. पोलिसांनी 10 सप्टेंबरला रुमना येथील महिला व तिच्या वडिलांचा शोध घेतला. त्याचबरोबर बडी खडी येथून अविवाहित 25 वर्षीय तरुण प्रियकरालाही ताब्यात घेतले.
परभणी जिल्ह्यातील घडामोडी सर्वात अगोदर पाहण्यासाठी आपल्या चॅनलला लाईक आणि सबस्क्राईब करायला विसरू नका.